हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग स्टोरीकडे वळूयात. खरं तर आज सगळ्यांच्या समोर हे उघड करणार होतो आम्ही, पण जे सत्य आम्ही सांगणार होतो ते मितालीकडून ऐकायला मिळालं तुला. अथर्व अद्वैतकडे पाहत म्हणाला. अथर्व, नितेश, खरी मैत्री निभावली तुम्ही अद्वैतसोबत आणि मितालीसोबतही. Thanks Atharva, Anvay म्हणाला. कॉलेजमध्ये बावळट वाटायचास रे तू मला, पण चांगलं डोकं आहे तुझ्याकडे आणि वापरता येतं ते तुला, कावेरी म्हणाली. अथर्वला लुक्स देत म्हणाली, thank you madam. तुमच्या तोंडून हे वाक्य ऐकून भरून पावलो मी, अथर्व म्हणतो. कावेरी, काय बोलतेस तू? जयंत तिला हळूच म्हणाला. असू देत, बोलू द्या मिस्टर. अथर्वने जयंतला नाव विचारलं. तो बोलतो जयंत, मिस्टर जयंत. सवय आहे मला कॉलेजपासून. पण कावेरी, तू मात्र मितालीची साथ सोडली नाहीस. तेवढ्यात डॉक्टर आले. आम्ही पेशंटला रूममध्ये शिफ्ट केलेलं आहे. कुणीतरी एक जण जाऊन पाहू शकता तिला. But don't disturb her. तू जा आता आत मिताली, अन्वय म्हणाला. अर्थातच तिचाच अधिकार होता तो. तिने अन्वयकडे पाहिलं आणि डोळ्यातलं पाणी पुसलं. ती आत गेली. अनिका बेडवर निपचित पडलेली होती. डोक्याला भलं मोठं बँडेज. आपल्या लेकराला तसं पाहून तिला हुंदका आला. पण तिने तो दाबला. जिच्या आवाजाने दिवसभर घरात किलबिलाट असायचा, तिला असं शांत पाहवत नव्हतं. जवळ जात ती तिच्या बाजूला बसली आणि प्रेमाने कपाळावर हात ठेवला. तिच्या मनात असलेली सगळी माया, ममता उफाळून आली. तिला ती एवढीशी अनिका आठवली, जेव्हा तिने पहिल्यांदा आपल्या हातात घेतलं होतं तिला. एवढे वर्ष जगण्याची एकच आस बनून राहिली होती अनिका तिच्यासाठी. तिच्या निर्जीव आयुष्यात प्राण फुंकले गेले होते अनिकाच्या येण्याने. तिचा श्वास, तिने तिचं वर्चस्व होती ती. तेवढ्यात अनिकाने डोळे उघडले. मम्मा. तिच्या ओठातून हाक बाहेर पडली. बस हीच हाक ऐकायला जीव कासावीस झालेला. आपण कुठे आहोत? बोलायचं नाही गं. आपण हॉस्पिटलमध्ये आहोत. तू मगाशी पडली होतीस ना, म्हणून दुखतंय का गं बाळा? खूप प्रेमाने विचारलं.
थोडंसं. ती शुद्धीत आल्याचं पाहून नर्सने ताबडतोब डॉक्टरांना बोलावलं. डॉक्टर आत गेल्या. गेल्या गेल्याच अन्वयही त्यांच्या मागे गेला. Oh little princess, how are you feeling now? डॉक्टरांनी तिला चेक करताना विचारलं. गुड. ती हळूच म्हणाली. छान. आता जास्त बोलायचं नाही. लवकर घरी जायचं असेल तर फक्त आराम करायचा. Missus Desai, she is doing fine. तिला भूक लागली की काही लिक्विड डाएट देऊ शकता आपण. मगाशी डॉक्टरांनी म्हटल्यावर तिचं लक्ष नव्हतं, पण आता तिने नोटीस केलं. ते लक्षात येऊन डॉक्टरांना काही काही बोलायच्या आधीच ते निघून गेले. अनिकाला तसं पाहून अन्वयचे डोळेसुद्धा पाणावले होते. तिच्यावर माया तर त्याचीही होतीच. अन्वय, तू का रडतोस? मम्मा, अन्वय सगळेच रडत होते. नाही रे बच्चा, नाही रडत मी. आणि किती घाबरलंस घाबरवलंस मगाशी मला. आता मस्त आराम करायचा आणि पटकन बरी व्हायचं. मी खूप साऱ्या पिकनिक प्लॅन केलेल्या आहेत आपल्यासाठी. अन्वय तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाला. तो सुद्धा थोडा वेळ तिच्या शेजारी बसला. औषधांच्या गुंगीने तिला परत झोप आली. मिताली, अद्वैत, त्याला पाठवू? तू त्याला माफ कर किंवा नको करू, पण त्याचं नातं आहे अनिकाशी. किमान तिला पाहण्याचा अधिकार? अन्वय, मला कुठलेच हिशेब नकोयत. ते माफीचे ना चुकांचे ना अधिकारांचे. त्याने झालेलं पुसता नाही येणार. आणि नात्याचं म्हणशील तर अनिकासोबत नातं तुमचं आहे, सुधा मावशींचं आहे, शिवानी कावेरीचं आहे. पण मिताली, तुम्ही पाठवा त्याला. मी नाही थांबवणार. डॉक्टरांनी अनिकाच्या ऑपरेशनचं सांगितल्यावर मिताली बेशुद्ध झाल्यावर कासावीस झालेला अद्वैत त्याने पाहिलेला. अन्वय बाहेर आला. कशी आहे रे आपली अनिका? आल्या आल्याच सुधा मावशींनी, सुधा आजींनी विचारलं. ठीक आहे ती. औषधांच्या गुंगीमुळे परत झोप लागली तिला. अद्वैत, तू आत जा तिला भेटायला. तोही अधीरच होता अनिकाला एकदा नजर भरून पाहायला. तो आत आला तर मिताली अनिकाच्या उशाशी बसली होती. तो तिच्या जवळ दुसऱ्या बाजूने जाऊन बसला आणि त्याने तिचा इवलासा हात हातात घेतला.
त्याला तो दिवस आठवला जेव्हा तो पहिल्यांदा अनिकाला भेटलेला. त्यावेळी तिने पकडलेला त्याचा हात. त्या एवढ्याशा स्पर्शाने त्याला वाटलेली ओढ. त्याने तिच्या हातावर आपले ओठ टेकवले आणि डोळ्यातले दोन अश्रू बाहेर पडले. रिसॉर्टमध्ये तिच्यासोबत खेळतानाचे, तिला बरं नसताना डॉक्टरकडे नेतानाचे, ती त्याच्या कुशीत झोपली होती तेव्हाचे सगळे क्षण त्याच्या नजरेसमोर तरळून गेले. ह्या एवढ्या क्षणांनी आयुष्य श्रीमंत झाल्यासारखं वाटलं त्याला. पण अन्वय म्हणाला त्याप्रमाणे याच सोनेरी सुखावणाऱ्या कितीतरी क्षणांना मुकला होता तो. पण आता ती आहे. त्याचा हक्क नसला तरी ती फक्त आहे अवतीभवती, ही जाणीवच खूप होती त्याच्यासाठी. प्रेम, माया, एवढ्या वर्षांचा विरह, पश्चात्ताप, खूप सारे भाव त्याच्या डोळ्यातून पडणाऱ्या पाण्यासोबत ओसंडून वाहत होते. अनु, माझी मुलगी, माझं आयुष्य, माझं रक्त, माझं सर्वस्व. भावनेच्या भरात तो बोलून गेला. मिताली तिथे आहे हे क्षणभर विसरला तो. आणि त्याचे ते शब्द ऐकून परत भीतीची एक लकेर उमटली तिच्या मनात. तीच भीती जी ती एवढे दिवस बाळगून होती. पण मिताली तिथे आहे हे जाणवताच त्याने स्वतःला सावरले. त्याने अनिकाच्या कपाळावरून हात फिरवला आणि केसांवर ओठ टेकवले. मितालीच्या चेहऱ्यावरचे भाव त्याने ओळखले. तो अनिकाचा हात हातात घेत म्हणाला, मिताली, अनिका फक्त तुझी आहे आणि नेहमी तुझीच असेल. तुझ्यापासून तिला दूर करण्याचा विचारही कधीच येणार नाही माझ्या मनात. तिच्यावर फक्त तुझा हक्क आहे आणि नेहमीच असेल. तेवढं बोलून तो बाहेर निघून आला. तो बाहेर आल्यावर सुधा आजी, शिवानी, कावेरी, आजोबा सगळेच एक एक करून अनिकाला पाहून आले. मग अन्वयने आणि मितालीने जबरदस्ती शिवानी आणि सुधा आजीला घरी पाठवलं. सकाळपासून हॉस्पिटलमध्येच होते. कावेरीलाही जयंत जबरदस्ती घरी घेऊन गेला. मितालीनेच तसं करायला लावलं त्याला. आजोबा, तुम्ही पण घरी जा आता. बरीच दगदग झाली तुम्हाला. सकाळची औषधंही घेतली नाहीत आज. अद्वैत आजोबांना म्हणाला. एकदा मितालीला भेटतो आणि मग जातो. अथर्व अनिकाला पाहून आल्यावर मितालीजवळ गेला. मिताली: अथर्व, thanks. तुझे आभार कसे मानू कळतच नाही रे मला. Thanks काय म्हणतेस, माझं काम केलं मी.
जे खूप आधीपासून करायला हवं होतं. उशीर झाला माझ्याकडून. मिताली, सगळ्या गोष्टींचा नंतर शांतपणे विचार कर आणि मगच कुठलाही निर्णय घे. आणि हो, कधीही काही लागलं तर हा तुझा मित्र एका हाकेच्या अंतरावर आहे हे लक्षात ठेव. तो तिच्या डोक्यावर हात ठेवत बोलला. नक्की लक्षात ठेवेल. ती त्याचा हात हातात घेत म्हणाली. ती दोघं बोलत होती की नितेश आणि निशा तिथे आलेत. मिताली, अनिका ठीक आहे आता? माझं बोलणं झालं डॉक्टर साठ्यांशी. आठवडाभर ठेवावं लागेल हॉस्पिटलमध्ये आणि मग घरी नेता येईल. नितेशच्या बोलण्यावर तिने फक्त मान हलवली. Mitali, I am sorry. Nitesh जरा वेळ थांबून म्हणाला. अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्षपणे चूक माझीही झालीच तुला समजून घेण्यात. अथर्व नेहमी पॉझिटिव्ह बोलायचा तुझ्याविषयी, पण मी नाकारत होतो त्याचं बोलणं. जे घडून गेलं ते साफ चुकीचं होतं हे जितकं खरं आहे ना, तितकंच आणखीन एक गोष्ट खरी आहे आणि ती म्हणजे अद्वैतचं तुझ्यावरचं प्रेम. तुझा त्या दिवशी अपघात झाल्यावर तो जेवढा घाबरला होता तेव्हाच ओळखलं की मी तो कधी विसरलाच नव्हता तुला. तिच्या अपघाताबद्दल नितेशच्या तोंडून ऐकून तिला आश्चर्य वाटलं. माझा अपघात? हो. दोन महिन्यांपूर्वी जेव्हा जे पी रोडवर तुझा अपघात झाला त्यावेळी अद्वैत तुला माझ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन आला होता. आज अनिकाला पाहून जितका कासावीस झाला होता तो त्या दिवशीही तसाच होता. तेव्हाच विचारलं असतं तुला, पण मग तू आणि अन्वय. खूप मोठा गैरसमज झाला सगळ्यांचाच. मितालीने त्याच्या बोलण्यावर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. कारण तिचा अपघात झाला तेव्हा तिला हॉस्पिटलमध्ये नेणारा अद्वैत होता तिला आज नव्याने कळलं होतं. ती त्याचाच विचार करत होती. आणि त्याच नंतर, तू सुद्धा काळजी घे मिताली. तुलाही आरामाची गरज आहे. थकलेली वाटते, काहीतरी खाऊन घे. निशा तिला म्हणाली. Thank you. तुम्ही होतात म्हणून. मित्रमैत्रिणींचे आभार नसतात मानायचे. उलट मला आनंद आहे की मी काहीतरी कॉन्ट्रिब्यूट करू शकले यात. तेवढाच माझा खारीचा वाटा. निशाने तिला जवळ येत हग केलं. नितेश आणि निशा दोघंही नंतर अद्वैतला भेटून तिथून निघून गेले.
अथर्वही जरा वेळाने निघून गेला. मिताली, साधनांनी आवाज दिला. तिने मान वळवून पाहिलं. कुठलाही हक्क दाखवायला नाही आलो आम्ही. फक्त एकदा ऐकून घे आमचं म्हणणं. मिताली, तुला ओळख ओळखताना खूप मोठी चूक झाली माझी. किती घाणेरडे आरोप केले मी तुझ्यावर. तुझ्या माफीच्या लायक नाही ते, पण तरीही शक्य झालं तर माफ कर आम्हाला. आणि हो, एक विनंती होती. अनिकाला फक्त दुरूनच बघायची परवानगी दे. आम्ही नाही जाणार तिच्यासमोर. फक्त एकदा. ते दोघंही हात जोडून म्हणाले. किती बदलल्या होत्या ना तिच्या अवतीभोवतीच्या गोष्टी. सत्याच्या सूर्याला खूप ताकद असते. तो सर्व सक्तीनिशी उगवल्यानंतर सारे अधर्म, असत्य जळून खाक होतात त्यात. तिच्या आयुष्यात उगवलेल्या सत्यरूपी सूर्याच्या तेजाने तिच्यावर लागलेले सगळे आरोप प्रत्यारोप जळून भस्म झाले होते. तुम्ही तिला भेटलात तरी चालेल, माझी हरकत नाही. ती मान वळवत फक्त तेवढंच बोलली. इतरांना खूप सोपं होतं माफ कर म्हणणं, पण जे काही तिने सोसलं होतं त्यानंतर सगळं एवढ्या सहजासहजी विसरणं शक्यच नव्हतं. नक्कीच शक्य नव्हतं. माधव आणि साधना आत गेले तेव्हा अन्वय अनिकाजवळ बसलेला होता. त्या दोघांना पाहून तो उठला आणि त्यांना बसायला जागा दिली. ते दोघेही अनिकाच्या बाजूला बसलेत. तिला अजून शुद्ध आली नव्हती. साधनांनी मायेने तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि कपाळावर ओठ टेकवले. आपल्या अद्वैतचं छोटं रूप आहे हे अगदी, हो ना? त्या डोळ्यातलं पाणी पुसत माधव यांना म्हणाल्या. अद्वैतची कार्बन कॉपी होती ती, अगदी त्याच्यासारखीच. आणि त्याचनंतर आपली नात, आपल्या अद्वैतची मुलगी आपल्या डोळ्यांसमोर होती ही जाणीवही किती मोठा आनंद देणारी होती. आप्पांचा त्या दोघांपेक्षा अद्वैतवर एवढा जीव का आहे? हे आज कळलं त्यांना. अन्वयला पाहून माधव यांना स्वतःच्याच वागण्याची लाज वाटली. कोण कुठला तो, पण किती माणुसकी दाखवली होती त्याने. तुझे आभार मानायला शब्द नाहीत माझ्याकडे. वयाने माझ्यापेक्षा खूप लहान आहेस तू, पण माणुसकी त्यात आभाळाएवढी उंची आहे तुझी. तू नसतास तर तर it's okay mister Madhav. मला जे शक्य झालं तेवढंच केलं मी.
तर नाही अन्वय, हे म्हणायला म्हणतायत ते खरं आहे. तुझे उपकार या जन्मात तरी नाही फेडता येणार आम्हाला, साधना म्हणाल्या. पेशंटला इंजेक्शन द्यायचं आहे, तुम्ही बाहेर थांबा आणि तिच्या आईला पाठवा, नर्स म्हणाली. ते तिघंही बाहेर आले. मिताली, तुला आत बोलावलंय, अन्वय म्हणाला. आणि त्याच नंतर आता इथे अनु, आई, तू आणि बाबा आजोबांना घेऊन घरी जा, मी थांबेल इथेच. आता तिथे फक्त अन्वय, अद्वैत आणि मिताली होते. अन्वय, thanks हा शब्द फार छोटा आहे तू जे केलं त्यासाठी. पण तरीही माझं सर्वस्व सांभाळून ठेवलंस, जतन करून ठेवलंस त्यासाठी thank you. Anvay, thank you so much, म्हणत अद्वैतने त्याला मिठी मारली. तू नसतास तर माझ्या चुकीची माफी मागायचं भाग्यही नसतं लाभलं मला. माझी अनिका, तिला एकदा बघणंही माझ्या नशिबात नसतं आलं. हे बोलताना अद्वैतचा आवाज आणि डोळे दोन्हीही ओले झालेले. अन्वयने त्याच्या पाठीवरून हात फिरवला. मितालीचं अद्वैतवरचं प्रेम प्रत्येक परिस्थितीत तेवढंच आणि तसंच होतं. परिस्थिती आणि नशिबाच्या हिंदोळ्यांनी आयुष्य हललेलं, पण त्याच्यावरचं प्रेम नाही. मग भलेही त्याच्यामुळे तिच्या वाटेला वनवास आलेला. आणि अद्वैत, त्याची परिस्थितीही काही वेगळी नव्हती. त्याला त्यावेळी डोळ्यांनी जे दिसलं त्यानंतर बरीच फुंकर मारूनही मितालीच्या प्रेमाचा दिवा त्याच्या हृदयात तसाच जळत राहिला. म्हणूनच आजवर ते दोघेही जिथे त्यांची साथ सुटलेली तिथेच उभे होते. खऱ्या प्रेमाच्या गोष्टी अन्वयने कथा कादंबऱ्यांमध्ये वाचलेल्या. त्याने स्वतःही मितालीवर मनापासून प्रेम केलेलं. एकतर्फी, निःशब्द. जेव्हापासून मिताली त्याला कळायला लागलेली, आपसुकच एक ओढ निर्माण झाली होती तिच्याविषयी. पण त्याच्या नजरेत त्या वाटणाऱ्या ओढीपेक्षाही तिच्याविषयीचा आदर कैकपटीने मोठा होता. त्या दोघांमध्ये असलेली स्वच्छ मैत्री जास्त महत्त्वाची होती त्याच्यासाठी. म्हणून आजवर त्याने कधीच तो विषय तिच्यासमोर काढला नाही. शिवाय एवढ्या वर्षांमध्ये तिच्या मनात कधीच कुणाविषयी भावना उत्पन्न होणार नाही हे सुद्धा कळून चुकलं होतं त्याला.
अद्वैत शांत हो. मी फार काही वेगळं नाही केलं. तिच्यासारख्या चांगल्या व्यक्तीसोबत देवही जास्त काळ वाईट वागू शकला नसता. म्हणून कदाचित मी आणि अण्णा तिच्या आयुष्यात आलो. आमच्याशी भेट झाली तिची. मितालीला एकदा गमावण्याची चूक केलीस अद्वैत तू. परत तीच चूक करू नकोस. एवढे वर्ष माझ्या घरात होती ती, एकाच छताखाली. पण चुकूनही मनात कुठलंच काळं आणू नकोस तिच्याबद्दल. देवाच्या चरणी अर्पण केलेली फुले जशी निर्मळ असतात ना, मितालीही तशीच आहे. आता कुठला अविश्वास झेलण्याची ताकद नाही रे तिच्यात. अन्वय, माझ्या मनात स्वप्नातही तो विचार येणार नाही. एकदा केलेली चूक परत नाही होणार माझ्या हातून. मितालीवर आणि तुझ्यावर अविश्वास दाखवणं म्हणजे पाप करण्यासारखं आहे. तुझ्या मनातल्या मितालीविषयीच्या भावना या नेहमी फक्त तुझ्यापुरत्याच मर्यादित राहिल्या. मला पूर्ण कल्पना आहे त्याची. अद्वैतला अन्वयचं रिसॉर्टमधलं बोलणं आठवलं. त्यावेळी तो नशेत असला तरी त्याने बोललेला शब्द न शब्द खरा होता. अद्वैतच्या त्या बोलण्यावर अन्वयने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. मितालीचा ॲक्सिडेंट झाल्यावर मीच हॉस्पिटलला नेलं तिला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तू नितेशकडे जो बुके पाठवलास तो माझ्यापर्यंत पोहोचलेला. त्यावरचं कार्ड वाचलं होतं मी. अद्वैत, तू कुठलाही गैरसमज नको करून घेऊस यात मितालीचा. अन्वय प्लीज, तू हे असं स्पष्टीकरण देऊन लाजवू नकोस मला. तुझ्यावर आणि मितालीवरती पूर्ण विश्वास आहे माझा. तू कुठल्याही परिस्थितीत कधीच ढळणार नाही. तर तेवढ्यात मिताली तिथे आली. अन्वय, तुमच्याशी जरा बोलायचं होतं मला, मिताली अन्वयला म्हणते. ते ऐकून अद्वैत तिथून बाहेर निघून गेला. अन्वय म्हणजे सॉरी, मी तुम्हाला सांगितलं नाही. तू कुठलंच स्पष्टीकरण नको देऊस मिताली, त्याची गरज नाहीये. तुझी परिस्थिती समजून घेऊ शकतो मी. अनिका अद्वैतची मुलगी आहे हे कळल्यावर तो तिला त्याच्यासोबत घेऊन जाईल हीच भीती होती ना तुझ्या मनाला? म्हणूनच एवढे दिवस गप्प बसलीस आणि सगळं सहन करत राहिलीस. कुठल्या मातीची बाई आहेस तू मिताली? किती आणि काय काय सहन केलंस. आणि हे एवढं कमी होतं म्हणून कायमची निघून जर्मनीला जाणार होतीस ना? हो ना? तिच्या जर्मनीला जाण्याबद्दल अन्वयच्या तोंडून ऐकून तिने मान वर करून त्याच्याकडे पाहिलं.
सॉरी अन्वय, पण मला तुमच्यावर ओझं बनून नव्हतं राहायचं. तुमचं स्वतःचंही आयुष्य आहे. किती दिवस माझ्यामुळे स्वतःला अडकून घेणार होतात? तुला काय वाटतं मिताली, तू हा निर्णय घेतला असतास आणि मी, शिवानीने, सुधा मावशींनी तुला जाऊ दिलं असतं? आणि काय म्हणालीस तू? तुझ्यामुळे आणि अनिकामुळे मी अडकून घेतलंय स्वतःला? असा विचार तरी कसा केलास तू मिताली? तुझ्यामुळे, अनिकामुळे अण्णांच्या आयुष्यात आलेले सुखाचे क्षण विसरलीस तू? तुझ्यामुळे अण्णांचा जीव वाचला होता. कामाच्या व्यापात मला सारखं बाहेर राहायला लागायचं. त्यावेळी एका मुलीसारखी सेवा केलीस तू अण्णांची. बदल्यात कुठलीही अपेक्षा न ठेवता. आणि अनिका? तिच्या असल्याने अण्णांचं आयुष्य वाढलं. डॉक्टरांनी सांगितलेलं विसरलीस तू? ऑफिसचं काम असू देत नाहीतर शिवानीला मदत, जया काकूंना आधार. काय आणि किती केलंय तू माझ्यासाठी? आजचा भाग इथेच संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.